मी म्हणू शकते की अभिज्ञाला डेफिनेटली वाटलं नव्हतं की मी तिची मैत्रीण होऊ शकते.
पण कधी भेटला होता? पहिली भेट कधी झाली होती?
सो आम्ही अ, लगोरी जेव्हा एकत्र मालिका केली तेव्हा मला आठवतंय की आमची एक मीटिंग झाली. म्हणजे जेव्हा सगळ्यांचं कास्टिंग कम्प्लीट झालं, पाच मुली कोण आहेत, तेव्हा आम्ही असा एक सर्कलमध्ये बसलो होतो की आमचे प्रोड्युसर होते, आमचे रायटर होते, डिरेक्टर होते आणि अ, आम्ही पाच जणी होतो.
Round table conference
आणि त्यांनी अ, तेव्हा अभिज्ञा बरोबर माझ्या समोर बसली होती आणि आत्ता अभिज्ञाने जशी नेल्स केलेत ना तशी मी तेव्हा केलेली होती.
तशी हिनी केली होती त्यावेळेला.
हां, आणि
मला असं झालं की कोण आहे यार,
आणि अभिज्ञा अशी बसून माझ्याकडे खालून वरपर्यंत, म्हणजे तिच्या डोळ्यात मला ते दिसत होतं की कोण आहे ही, you know, असं हे दिसत होतं मला.
जज करत होते मी हिला, हिचं काय मीटिंगला कोण येतं?
आणि that was our first meeting की एकमेकांशी ओळख Basically.
हम्म.
No, in fact mock shoot त्याच्या आधी झालं होतं.
नाही, त्याच्यात नाही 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 ती फर्स्ट मीटिंग होती. त्याच्यानंतर आपलं मॉकशूट झालं, तिकडे आपण सीनही केले.
नाही नाही नाही, नो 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 नो, बरोबर आहे, मॉकशूट आधी केलं कारण आपल्यामध्ये अजून एक वेगळी व्यक्ती होती. नाही, तू होतीस, एक वेगळी व्यक्ती होती जी नंतर जाऊन रेश्मा आली.
अच्छा, ओके.
सो आपण ऑफिसमध्ये जेव्हा भेटलो तेव्हा सगळं फायनल कास्टिंग होतं.
पण ब्रीफ इंटरॅक्शन पहिले.
ब्रीफ, हा brief interaction was mock shoot, पण तेव्हा काही हे नव्हतं कारण आपल्या सगळ्यांनाच आपापली जागा सिक्युअर करायची होती ना शो मध्ये, त्यामुळे आम्ही कोणाच्या अध्यात मध्यात नव्हतो, फक्त मॉकशूट केलं आणि घरी गेलो. पण हे इम्प्रेशन वाईज जे आहे ना ते आय थिंक तेव्हा झालं.
हम्म, हम्म.
आणि मी खूप नॉन जजमेंटल असते लोकांबद्दल
आणि तेव्हा माझं असं होतं की ही सगळ्या माझ्या मैत्रिणी होऊ शकतात, ही अजिबात नाही.
<laughs>
ही माझी मैत्रीण आयुष्यात होऊ शकत नाही.
आणि माझं असं काहीच नव्हतं कारण जेन्युइनली मी खरंच मी नाही जजमेंटला पोचत. म्हणजे आपण म्हणतो ना, don't जज a book by its cover, मी ते खरंच फॉलो करते.
हम्म.
त्यामुळे मला असं काही हे नव्हतं की हम्म, अ, मग ही नाही, हिच्याशी मी नाही गेट अलॉंग करू शकत और हिच्याशी, असं माझं काहीच नव्हतं. पण I was neutral, म्हणजे मैत्री होईल किंवा नाही होईल ह्याच्यापर्यंत मी पोचलेच नव्हते.
हम्म.
It was म्हणजे प्युअरली प्रोफेशनल तेव्हा.
हम्म. तेव्हा.
हां.